Praise the Lord, everyone. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. या समयाला आम्ही आमची VBS team आलेलो आहोत अलिबाग कोकण येथे आणि तुम्ही पाहू शकता समुद्र. मी इथं आल्यावर एक निरखून गोष्ट पाहिली, ती हा समुद्र. आणि खरोखर समुद्र आपण पाहतोय तोपर्यंत हा दिसतच चाललाय, हा संपत नाहीये. आणि मी विचार केला की जसा हा समुद्र आहे की हा संपत नाहीये, तशीच ती परमेश्वरा तुमच्यावर आणि माझ्यावर केलेली आहे. आणि वर आकाश जितका उंच आहे तितकी त्याने त्याच्या भयधरांवर त्याची कृपा, त्याची दया केलेली आहे. सो मला सांगायचं हेच आहे की परमेश्वराने जी आपल्यावर प्रीती केली की योहान 3:16मध्ये प्रभू येशूने आपल्यावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एक एक पुत्र दिला. आणि खरोखर मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देते. आपण पाहू शकता इकडे किती छान क्रिएटिव्हिटी, खरंच परमेश्वराने किती छान हे सुंदर असं जग बनवलेलं आहे. आणि त्यात आपल्याला किती छान इकडे राहण्यासाठी देवबाप्पांनी सगळ्या आणि सगळ्या मोफत सुविधा देवबाप्पांनी केलेल्या आहेत. सो त्यासाठी परमेश्वराला आपण धन्यवाद देऊया, thank you म्हणूया. आणि असं मला एक गीत मी म्हणेल की नदियाँ मुझे डुबा न सके, अग्नि मुझे जला न सके, मेरा हाथ जो तूने थामा है. नदियाँ मुझे डुबा न सके, अग्नि मुझे जला न सके, मेरा हाथ जो तूने थामा है. तू कभी ना छोड़ेगा, तू कभी ना ठुकराएगा, तू मेरा है, तू मेरा है. आणि खरोखर तो परमेश्वर जसा माझा आहे तसा तुमचा देखील आहे. आणि या समयाला परमेश्वराच्या नावाला.